अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपलं सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज आहे गुरुवार. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की गुरुवारी स्वामीची नित्यसेवा कशी करावी आणि कोणते नियम पाळावे. तर मित्रांनो, शक्यतो महिलाने गुरुवारच्या दिवशी केस धुणे टाळावे आणि पिवळं वस्त्र परिधान करावे. आपला जो दरवाजा असतो, म्हणजे आपला जो मेन जाण्या येण्याचा दरवाजा असतो, त्या दरवाजाला आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्याच्या नंतर कुंकवाने आपल्याला उंबरठ्यावरती स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्याच्या नंतर आपल्याला उंबरठ्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. सोबतच आपल्याला तिथे दीपसुद्धा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल, तुमच्याकडे फोटो असेल तर आपल्याला स्वच्छ कपड्याने फोटोला एकदम छान असं पुसून घ्यायचं आहे आणि स्वामी महाराजांची छान अशी पूजा मांडायची आहे. फुलं ठेवायची आहे, दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजाचं आपल्याला गुरुचरित्र वाचायचं आहे. गुरुचरित्राचा आपल्याला चौदावा अध्याय सोबतच अठरावा अध्याय वाचायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा स्वामीची जपमाळ करायची आहे. मंत्र खूप सोपा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सोबतच आपल्याला तारक मंत्र सुद्धा म्हणायचं आहे. तर तारक मंत्र आपल्याला आपल्याला अकरा वेळेस म्हणायचं आहे. अकरा वेळेस नाही झालं तर कमीत कमी एक वेळेस तरी आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. रोज दाखवत असेल तर अतिउत्तम, पण कमीत कमी स्वामी महाराजांना गुरुवारच्या दिवशी नैवेद्य दाखवावा आणि पंधरा ते वीस मिनिट स्वामीजवळ नैवेद्य ठेवल्याच्या नंतर तोच नैवेद्य आपण सर्वांनी जेवणासोबत खावा. त्याचबरोबर आपल्याला गुरुवारी तुळशीला गाईचे कच्चे दूध वाहायचे आहे आणि विष्णू सहस्रनाम वाचायचे आहे किंवा ऐकायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला गूळ आणि फुटाणे गरिबांना वाटायचे आहे. त्याचबरोबर गरजू लोकांना सुद्धा आपल्याला मदत करायची आहे. तर ह्या सर्व सेवा आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायची आहे. ह्या सेवा जर तुम्ही प्रत्येक गुरुवारी केला तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद कायम तुमच्या सोबत राहील. तर श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.